नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. अ, फलटण शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका गावामध्ये दिवसा अ, बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम आहे आणि रात्री गौतमी पाटील हिचा डान्सचा कार्यक्रम आहे. अ, फलटण से- शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांना मेलद्वारे हे लेटर मी पाठवून दिलेले आहे आणि फलटण शहरचे पोलीस निरीक्षक अ, हेमंत कुमार शहा हा कार्यक्रम अ, रद्द करावा सर तुम्ही, की अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटील ज्या अश्लील डान्समुळे युवा पिढी बिघडत आहे, पुरुष वर्ग बिघडत आहे आणि गुन्हेगारीमध्ये बलात्कार आणि विनयभंगाचे अ, वाढत आहेत. तर ऑलरेडी तिच्यावर एक वर्षापूर्वी सातारा सत्र न्यायालयामध्ये मी गुन्हा दाखल केलेलाच आहे. तरीही काही विकृत मानसिकतेचे पुरुष वर्ग आपल्या वाढदिवसानिमित्ताने, आपल्या बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने, कसल्याही कार्यक्रमानिमित्ताने गौतमी पाटील हिचा कार्यक्रम ठेवत आहेत. माझी सर्व साताऱ्यातील, सर्व जिल्ह्यातील, सर्व गावातील, शहर शहरातील सर्व अ, जे नेते आहेत किंवा कोणी प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, काहीही असू द्या, अ, तुम्ही कार्यक्रम करा, वाढदिवस करा, धार्मिक कोणता कार्यक्रम करा, पण गौतमी पाटील हिचा कार्यक्रम ठेवायचा नाही. आम्ही इथे अश्लीलता पसरवणे बंद करत आहोत आणि तुम्ही एक विकृत मानसिकता तुमची आहे आणि तुम्ही तशा कार्यक्रमाला अ, आळा घालण्यापेक्षा तुम्ही तिला कार्यक्रमाला बोलवून तुम्ही अश्लीलता पसरवण्याचा प्रयत्न करता. ही कसली आहे तुमची ही? तर माझं पूर्ण सातारा जिल्ह्यातील प्रत्येकाला आव्हान आहे की कोणत्याही कार्यक्रमात गौतमी पाटील ही आ- आली नाही पाहिजे. जर तुम्ही तिला बोलवली तर जे संयोजक आयोजक असतील आणि जो कोणाचा वाढदिवस असेल, कार्यक्रम असेल, त्या सगळ्यांवर मी गुन्हा दाखल करीन. धन्यवाद.